पाकिस्तानच्या ग्वादरमध्ये 30 तास पाऊस, रस्ते आणि पूल वाहून गेले. पाकिस्ताननं आधीपासूनच ग्वादरला दुसरी मुंबई बनवण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण दुबई बनण्याआधीच ग्वादरमध्ये मोठी समस्या निर्माण झाली आहे. 30 तास पाऊस पडल्यामुळे ग्वादरची परिस्थिती बिघडली आहे. हवामान बदल आणि पायाभूत सुविधांची खराब स्थिती या सर्वात मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत.
फेब्रुवारीमध्ये झालेल्या 30 तासाच्या पावसाने संपूर्ण ग्वादर पाण्याखाली गेलं. रस्ते आणि पूल वाहून गेले आणि संपूर्ण परिसर देशाच्या उर्वरित भागापासून तुटला. हा भाग समुद्र सपाटीच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे समुद्राची पातळी वाढण्याचा धोका आहे. जर ही परिस्थिती अशीच राहिली तर भविष्यात ग्वादरचा मोठा भाग समुद्रात बुडण्याची शक्यता असल्याचे तज्ज्ञांचं मत आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.